शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. श्रीमती वृषालीताई तुपसाखरे यांच्या मार्गदर्शनाखाली नामदेव विठ्ठल मंदिर, कॉलेज रोड, नाशिक येथे नामदेव महाराजांचा 675वा संजीवन समाधी सोहळा जल्लोषात होतोय साजरा. 17 वर्षाच्या परंपरेला जतन करत तेजोमय होतोय मंदिराचा परिसर. सविस्तर वृत्तांत. 16 जुलै ते 23 जुलै या दरम्यान संत शिरोमणी नामदेव महाराज की जय असा जयघोष निनाद ऐकू येणारे कॉलेज रोड नाशिक येथील एकमेव मंदिर म्हणजे नामदेव विठ्ठल मंदिर. तुपसाखरे कुटुंबियांचे श्री नामदेव विठ्ठल मंदिर यास 38 वर्ष पूर्ण झाली आहेत. या मंदिरातील मूर्तीचे वैशिष्ट्य असे की या मंदिरातील विठ्ठलाच्या मूर्तीच्या डोक्यावर शंकराची पिंड आहे, हातात गदा आणि शंख आहे. असे या मूर्तीचे अद्भुत स्वरूप पाहून डोळ्याचे पारणे फिटतात. भक्त भाविक मोठ्या संख्येने या मंदिरात दर्शनासाठी एकूणच गर्दी करताना दिसत असतात. दरवर्षी देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी झाली की लगेच अखंड हरिनाम सप्ताह या मंदिरात सुरू होतो. यावर्षी हा सप्ताह 16 जुलै ते 23 जुलै या दरम्यान अतिशय उत्साहात सुरू होत आहे. मागील 17 वर्षापासूनची या मंदिराच्या परंपरेनुसार दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह मंदिरात सुरू असतो. या दरम्यान अगदी भक्तिभावाने ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण केले जाते. या पारायणासाठी आजूबाजूच्या परिसरातील बरेच भक्त भाविक बसलेले असतात. यावर्षी श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचा 675वा संजीवन समाधी सोहळा आहे. त्यानिमित्ताने डॉक्टर अशोक कामत लिखित नामदेव गाथेचे पारायण ग्रंथ मंदिराकडून येथे ठेवण्यात आलेले आहे. म्हणजेच तसे नियोजन त्यांनी केलेले आहे, जेणेकरून जास्तीत जास्त भाविकांना या पारायणाचा लाभ घेता येईल. आणि अगदी तशाच पद्धतीचे आवाहन श्रीमती वृषालीताई तुपसाखरे, तुपसाखरे परिवार, भजनी मंडळ, मंदिराचे महिला मंडळ भक्त भाविकांना पारायणाला बसण्यासाठी करत आहेत. यावर्षी श्री संत श्रवण नामदेव महाराजांचा 675वा संजीवन समाधी सोहळा असल्याने या सप्ताहास विशेष सप्ताह म्हणून म्हटले जात आहे. या सप्ताहात रोज सकाळी 6:30 वाजता श्रींना पंचामृत अभिषेक तसेच महापूजा आरती केली जाते. सकाळी 9 ते 12:30 ज्ञानेश्वरी पारायण केले जाते. तसेच सायंकाळी हरिपाठ, भजन, विष्णू सहस्त्रनाम यांचे आयोजन केलेले असते व त्यानंतर 9 ते 7 भजन कीर्तन याचे नियोजन केलेले असते. असा रोजचा दिनक्रम असतो. या विशेष सप्ताहासाठी महाराष्ट्रातून अगदी लांबून लांबून म्हणजेच आळंदी, पैठण, आळेफाटा, बार्शी, नरसी नागदेव येथून संत मंडळी, टाळकरी मंडळी येत असतात व आपापल्या परीने सेवा ईश्वर चरणी अर्पण करण्याचा प्रयत्न करतात. तसेच मंदिराचे सर्व कार्यकर्ते सहकारी श्री विठ्ठल नामदेव भजनी मंडळ जातीने सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत असतात. या सप्ताहाच्या दरम्यान सर्वजण दिवस रात्र भान हरपून पडेल ती कामे अतिसेवा आनंदाने उत्साहाने पार पाडताना दिसतात. भजनी मंडळ, टाळकरी मंडळ, संपूर्ण महिला मंडळ या सप्ताहादरम्यान अगदी मंत्रमुग्ध होऊन हरिनामाचा जागर करताना दिसतात. महिला मंडळी हरिपाठ दरम्यान फुगड्या घालून आपला आनंद व्यक्त करताना दिसतात. संपूर्ण सप्ताहादरम्यान मंदिरात भक्तिमय आणि प्रसन्न असे वातावरण असते. संत श्रेष्ठ सावतामाळी यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी काल्याचे कीर्तन होऊन मग पारायणाची सांगता होते. एवढेच नाही तर सगळे संत मंडळी, भजनी मंडळ जेव्हा परतीच्या प्रवासाला निघतात तेव्हा या वर्षीचा सोहळा कसा संपन्न झाला आणि यापेक्षा पुढील वर्षीचा सोहळा आणखी छान पद्धतीने कसा करता येईल याचे नियोजन करतात व नियोजन अशा पद्धतीने होते की एकमेकांचे विचार एकमेकांना सांगितले जातात, मांडले जातात व त्यावर विचार विनिमय होतो. या संपूर्ण सहकार्याबद्दल आणि अनमोल कार्याबद्दल श्रीमती वृषालीताई तुपसाखरे तसेच समस्त तुपसाखरे परिवार या सर्वांचे आभार व्यक्त करत असतात. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.
संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.
संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.
साधारणतः 17 वर्षापूर्वी कुटे महाराज आणि संजीवजी तुपसाखरे यांनी या कार्यक्रमाची मुहूर्तमेढ नामदेव विठ्ठल मंदिरात रोवली आणि आज त्याला भव्य दिव्य असं स्वरूप आलेलं आहे. रोज सकाळी 4 ते 6 काकडा भजन आणि 8 ते 11 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी जेवणाचा कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन असतं, त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असतो. याच्यामध्ये तुपसाखरे परिवारांचा खूप मोलाचा वाटा आहे. नामदेव विठ्ठल मंदिर भजनी मंडळ आणि तुपसाखरे परिवारातर्फे नामदेव पुण्यतिथी निमित्त या कार्यक्रमाचं कॉलेज रोड या ठिकाणी आयोजन केलेलं असतं. खूप सुंदर कार्यक्रम 8 दिवसाचा चालतो. आता या वर्षी 16 तारखेला म्हणजे 16 जुलैला कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि या कार्यक्रमाची सांगता 23 तारखेला होईल काल्याच्या कीर्तनाने.
नमस्कार, मी वृषाली संजीव तुपसाखरे. माझे सासू सासरे म्हणजे विष्णुपंत तुपसाखरे आणि सुशीलाबाई तुपसाखरे. मनात आलं का आपण नामदेव शिंपी समाजाचं मंदिर उभं करू. कॉलेज रोड नाशिक येथे हे मंदिर उभं आहे. विठ्ठल नामदेव आणि रुक्मिणी यांचं हे मंदिर आहे. या मंदिराची स्थापना 4 जुलै 87 रोजी झाली. या मंदिराचे विठ्ठलाचे वैशिष्ट्य असे आहे की या मूर्तीच्या डोक्यावर शंकराची पिंड आहे, हातात गदा आणि शंख आहे. त्याच्यामुळे ब्रह्मा विष्णू महेश यांचे दर्शन घेतल्यासारखे होते. दुसरी गोष्ट, हा जो काकडा आम्ही 16 जुलै आणि 16 जुलै ते 23 जुलै पर्यंत केलेला आहे. तो नामदेव संजीवन समाधी सोहळ्याचा अखंड हरिनाम सप्ताह आहे. त्याच्यात सर्व विठ्ठल भजनी मंडळ मला पूर्णपणे साथ देतात आणि त्यांच्या साथीनेच हे सगळं करत असताना मला खूप आनंद होतो. सगळेजण ते तल्लीन होऊन देवात मन अर्पण काम करत असतात, त्यामुळे खूप छान वाटतं, समाधान वाटतं. आणि सगळ्या आता सुद्धा आम्ही परत 27 तारखेला गीतापाठचा कार्यक्रम ठेवलेला आहे. 28 जुलै ते 5 ऑगस्ट आम्ही नामपारायण असं आयोजित केलेलं आहे. तरीच मी सगळ्यांना आवाहन करते की ज्यांना ज्यांना पोथी वाचायची, पारायण करायचे त्यांनी यावं. स्वतः सूर्यकांत दत्तून यांचं वाचन करणार आहे आणि अशोक कामत यांचं हे पुस्तक आणलेलं आहे. पुस्तक आमच्याकडे आहे, तुम्ही फक्त येऊन वाचायचे. त्यामुळे मी सगळ्यांनी यावं आणि हजर राहावं. ज्यांना वाचायला कंटाळा येतो त्यांनी ऐकायला यावं असं मी त्यांना आवाहन करते आणि माझे दोन शब्द संपते. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.
संत शिरोमणी
नामदेव महाराज की जय.
तुपसाखरे परिवारातर्फे जे नामदेव विठ्ठल मंदिर बांधले गेलेले आहे त्या ठिकाणी दरवर्षी नियमितपणे हा सप्ताह इथे केला जातो आणि इथे नेहमी भजन कीर्तन नेहमी आयोजित केलेलं असतं. आणि इतर ह्या कॉलेज रोडवरतील परिसरात जे आहे त्या सर्वांना याचा लाभ घेता येतो आणि इथला आनंद घेता येतो.
श्री संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.
संत
शिरोमणी नामदेव महाराज की जय.
संत
शिरोमणी नामदेव महाराज की जय.
संत नामदेव महाराज की जय.
संत शिरोमणी नामदेव महाराज की
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.